सर्वांना नमस्कार. तन्वी अर्जुन लव्ह स्टोरीचे 216 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सर्व एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आता अस्मिता खूप छान तयार होऊन विकीला भेटायला निघाली होती आणि विवेकनं तिला पाहिलं आणि तो तिला म्हणाला, अस्मिता तू बाहेर जायचं नाही, मी सांगतोय म्हणून. आणि अस्मिता म्हणाली, विवेक मला जावं लागेल, तो माझी वाट पाहतोय. आणि विवेक म्हणाला, नक्की तू कशासाठी बाहेर जात आहेस जरा मला सांगशील का? आणि तो तुझी बाहेर वाट पाहत असला तरी मी घरात आहे आणि मी घरात असताना तू बाहेर जायचं नाहीस, फायनल. आणि अस्मिता म्हणाली, विवेक किती वेळा सांगू मी तुला, आता आपण दोघं या घरात फक्त यंत्रासारखे राहतो आणि जे प्रेम मला तुझ्याकडून मिळत नाही ते प्रेम मला त्याच्याकडून मिळतं. मला जाऊ दे, आधीच खूप दिवस झाले मी त्याला भेटली नाही. असं म्हणून ती निघाली. आणि आता विवेकनं तिला बेडवर ढकललं आणि दरवाजा लावून घेतला आणि तो त्याचे कपडे काढू लागला. आता अस्मिता घाबरली आणि म्हणाली, विवेक हे तू काय करतोस? हे बघ, तू अशी माझ्यावर जबरदस्ती करू शकत नाहीस. आणि विवेक म्हणाला, तू मला हे करण्यापासून अडवू शकत नाहीस. आणि अस्मिता चकित होऊन म्हणाली, विवेक म्हणजे तू खरंच माझ्यावर आता जबरदस्ती करणार आहेस का? सोड मला. असं म्हणून अस्मिता बेडवरून उठली आणि दरवाजाच्या दिशेनं निघाली. तशी विवेकनं तिच्या हाताला घट्ट पकडलं आणि जवळ मिठी तोडली आणि तिला पाठीमागून मिठी मारत तो म्हणाला, अस्मिता मी तुला जाऊ देणार नाही. अस्मिता म्हणाली, विवेक कोणत्या हक्कानं तू मला अडवणार आहेस ते आधी सांग आणि मगच मला हात लाव, नाहीतर प्लीज सोड मला. विवेक म्हणाला, आता ते शक्य नाही, मी तुला सोडणार नाही आणि कधीच नाही. मी तुझा नवरा आहे अस्मिता आणि तू माझी बायको. आपण अजूनही या नात्यात बांधलेलो आहोत आणि माझा तुझ्यावर पूर्ण हक्क आहे. अस्मिता म्हणाली, म्हणजे फक्त तो हक्क गाजवण्यासाठी तू मला अडवतोस का? नक्की कशासाठी अडवत आहेस हे मला सांग. तू मला कोणत्या हक्कानं अडवतोस? विवेकनं तिला मिठी मारली आणि तिच्या मानेवर किस केला. तशी ती थोडी शहारली आणि त्याच्यापासून दूर गेली आणि म्हणाली, हे बघ विवेक, तू माझ्याजवळ येऊ नकोस. तुझ्याकडे पर्याय नाही किंवा माझ्यावर तुला दया आली आहे. शनाया तुझ्याजवळ नाही म्हणून तू माझ्यासोबत असं करू शकत नाही. मलाही काही मत आहे, मलाही मन आहे, माझंही वेगळं अस्तित्व आहे. असं म्हणून ती त्याच्यापासून दूर झाली आणि म्हणाली, विवेक प्लीज, तुला जर फक्त मी शरीरानं हवी असेल तर हे होणार नाही.
किंवा मी तुझी सेवा केली, तुझी काळजी केली म्हणून तुला माझ्याविषयी आपुलकी निर्माण झाली असेल तर आता हे होणार नाही. किंवा तुझ्याजवळ आता काही पर्याय नाही, खूप दिवस झाले शनाया तुझ्याजवळ नाही, म्हणून जर तू मला तुझी गरज पूर्ण करण्यासाठी वापरत असशील तर प्लीज असं करू नकोस आणि मीही असं होऊ देणार नाही. पर्याय म्हणून माझा वापर करू नकोस. आता बास झालं, मला खूप मनस्ताप झाला आहे या सगळ्या गोष्टींचा. मी कंटाळले आहे विवेक तुझ्या या लहरीपणाला. मलाही स्वातंत्र्य मत आहे, माझंही अस्तित्व आहे विवेक, हे तू विसरू नकोस. ती अशी बडबड करतच होती आणि विवेक तिच्या दिशेने एक एक पाऊल टाकत येत होता. तो तिची बडबड शांतपणे ऐकत होता. एका कानाने ऐकत होता आणि दुसऱ्या कानानं सोडून देत होता. आणि अस्मिताचे टपोरे डोळे मात्र भेदरलेले दिसत होते आणि नाजूक ओठ अखंड बडबड करत होते. आणि तो तिला म्हणाला, अस्मिता, सगळं तुला बोलूनच सांगितलं पाहिजे का? जरा शांत बसतेस का? आता अस्मिता त्याला थोडी आवाज वाढवत म्हणाली, का शांत बसू मी? तू नेहमी असंच करतोस, मला शांत करतोस. कोण लागते मी तुझी, बोल ना. तुला हवं तेव्हा हवं तसं तू माझ्याशी बोलतोस, कसंही वागतोस. कधी तुझी मर्जी झाली की तू माझ्याकडे येतोस आणि जेव्हा मर्जी नसेल तेव्हा माझ्याकडे तोंड फिरवतोस. मला आता तुझ्या या चंचलपणाचा कंटाळा आला आहे. मलाही मन आहे विवेक, मीही माणूसच आहे, देव नाही किंवा दगड नाही, हे तू विसरतोस का? असं म्हणून ती रडायला लागली. आता विवेक तिच्या जवळ गेला आणि म्हणाला, जर मी तुझा कोणीच लागत नाही तर माझा ॲक्सिडेंट झाल्यावर तू इतकी कासावीस का झाली होती? आणि त्याच्या इतक्या जवळ येण्यानं ती अस्वस्थ झाली आणि म्हणाली, सोड मला. असं म्हणून ती पुन्हा निघाली. इतक्यात विवेकनं तिला पकडलं आणि भिंतीसोबत दाबली आणि त्यानं तिच्या तोंडात तोंड घालून किस करायला सुरुवात केली. तसं अस्मिताने घट्ट डोळे मिटून घेतले आणि अस्मिता आता त्याच्या या वागण्यानं शॉक झाली. विवेकचे हात तिच्या अंगावर फिरत होते आणि हळूहळू तीही शहारायला लागली होती. तिचे गाल लाजून ब्लश व्हायला सुरुवात झाली होती. तिचं त्याच्यावर खूप प्रेम होतं आणि आता बहुतेक त्याचंही प्रेम हळूहळू जागृत होत आहे असं त्याच्या स्पर्शातून तिला जाणवत होतं. कारण अलीकडे तो जेव्हा तिच्या जवळ यायचा तेव्हा यंत्रासारखा फक्त गरज भागवण्यासाठीच यायचा. त्याची इच्छा पूर्ण करायचा, तेही फक्त 2 मिनिटात, आणि तिच्याकडे पाठ करून झोपायचा. त्याच्या स्पर्शात कसलाच प्रेम, जिव्हाळा, आपुलकी वाटत नव्हती. तो रोमॅन्स तर कसलाच करत नसायचा, डायरेक्ट मोकळा व्हायचा. गरज म्हणून तो तिला वापरायचा. पण आज तो तिचा विचार करत होता. तिला काय हवं आहे, तिची गरज काय आहे हे जाणून तिच्यावर प्रेम करत होता.
त्याच्या स्पर्शात ती ओढ, ती कशिश जाणवत होती तिला, जी सुरुवातीला होती. आणि आता अस्मिता सुद्धा त्याला प्रतिसाद देऊ लागली आणि मग तर त्यानं खूपच पॅशनेटली तिला किस करायला सुरुवात केली. इतक्यात विवेकचा फोन वाजला. त्या दोघांना डिस्टर्ब झालं. विवेकला त्या फोनचा थोडासा राग आला आणि त्यानं फोन पाहिला. तोपर्यंत अस्मिता त्याच्यापासून थोडी लांब गेली. इतक्यात विवेकनं पुन्हा तिचा हात पकडला, तिला धरून ठेवली. विवेकनं फोन पाहिला. आता विवेकला फोन आला होता शनायाचा. तिला नक्कीच पैसे हवे असतील हे त्यानं ओळखलं आणि विवेकनं फोन स्विच ऑफ केला. मग त्यानं अस्मिताकडे तिचा फोन मागितला तर आता तिनेही गुपचूप त्याला फोन दिला आणि तिचाही फोन त्यानं स्विच ऑफ करून टाकला. आणि आता त्यानं तिला सरळ मिठीतच उचलून घेतली आणि बेडवर घेऊन गेला. आता अस्मिता त्याच्याकडे खूपच मादक नजरेनं पाहत होती आणि तो तिचा ड्रेस काढू लागला. इतक्यात तिने त्याचा पुन्हा हात पकडला आणि प्रेमळ पण घायाळ नजरेनं त्याच्याकडे बघून ती म्हणाली, विवेक नको ना, माझी इच्छा नाही. आणि हे बघ, मी पूर्वीची अस्मिता नाही हे लक्षात ठेव. आणि विवेक तिच्या डोळ्यात डोळे घालून म्हणाला, अस्मिता, मी सुद्धा आता पूर्वीचा विवेक नाही. असं म्हणून त्यानं तिचा हात बाजूला केला आणि तरीही ती त्याला दुबळा विरोध करतच होती. पण तिच्या या विरोधामध्ये काहीच दम नव्हता हे विवेकला कळत होतं. मग त्यानं अस्मिताचे सगळे केस पुढे घेतले. एका बाजूने तिच्या ओठांवरून त्यानं त्याचं बोट फिरवलं आणि मग तिच्या त्या रेशमी केसांमध्ये त्यानं तोंड खुपसलं आणि छाती भरून सुगंध घेतला त्याचा. आणि पुन्हा त्याने तिला किस करायला सुरुवात केली. आता अस्मिताचा विरोध पूर्ण मावळला होता. तिने डोळे मिटून बेडवर झोपणं पसंत केलं आणि त्यानं हळूहळू तिचे कपडे काढून टाकले, स्वतःचेही कपडे काढून टाकले आणि विवेक तिच्यावर आला. त्यानं तिच्यात प्रवेश केला आणि अस्मिताच्या अंगात वीज चमकून गेली. तिच्या पायाच्या नखापासून ते डोक्याच्या केसापर्यंत नखशिखांत ती थरथरली आणि शरीराला कंप सुटला. कितीतरी महिन्यातून त्याचं प्रेम तिला मिळत होतं, तेही त्याच्या मर्जीनं. खूप वाट पाहिली होती तिनं या क्षणाची आणि आता तो तिच्यावर प्रेमाचा वर्षाव करत होता आणि त्याच्या विरहाने तडफडणारी अस्मिता तृप्त होत होती. काही वेळानं विवेकही शांत झाला. त्याची आग थंड झाली आणि तो तिच्या शेजारी पडला. तिने त्याच्याकडे पाहिलं तर त्याने डोळे झाकून घेतले होते. ती उठून निघाली. इतक्यात त्यानं पुन्हा तिच्या दंडाला पकडली आणि मिठीत घेतली. तिच्या कपाळाचा किस घेतला आणि त्याच्या डोळ्यातून अश्रू आले. पण त्यानं अस्मिताला ते दिसू नाही दिले. आता अस्मिताही काही बोलत नव्हती, पण त्याच्या मनात अजूनही काय आहे हे तो स्पष्ट बोलला नव्हता.
तो तिला आता मिठीतून सोडतही नव्हता, तसाच घेऊन बसला होता. थोड्या वेळाने अस्मिता म्हणाली, विवेक. आणि विवेक तिला अडवत म्हणाला, तुला अजूनही जायचं आहे का त्याला भेटायला? पण आता मी तुला अडवणार नाही. तू तुझा निर्णय घेऊ शकतेस. मी माझा निर्णय तुला सांगितलाच आहे. अस्मिता, मला घटस्फोट नकोय. मला आपलं नातं असंच पुढं कंटिन्यू करायचं आहे. मला माझी चूक समजली आहे. आणि आत्ता बोल, तरीही तू जाशील त्याला भेटायला? असं बोलताना त्याचा कंठ दाटून आला होता. आता अस्मितानं त्याला मिठी मारली आणि त्याच्या छातीवर डोकं घासत म्हणाली, नाही जाणार. पण तू शणाया. इतक्यात विवेकनं पुन्हा तिच्या तोंडावर बोट ठेवलं. तिला अडवत म्हणाला, अस्मिता, यापुढे तुला तक्रारीची संधी मिळणार नाही. यापूर्वी जे झालं ते झालं, पण यापुढे मी फक्त तुझा असेल, बस इतकंच सांगू शकतो मी तुला. आता तो इतकंच म्हणाला, उठला आणि वॉशरूममध्ये गेला. आणि आता अस्मिता खूपच समाधानानं हसत होती. तिच्या शरीराचं गात्र न गात्र शांत झालं होतं आज त्याच्या प्रेमाच्या वर्षावानं. आणि आता तिनं तिचा फोन पाहिला आणि तिने विकीला मेसेज केला, सॉरी विकी, मी नाही तुला भेटायला येऊ शकत आणि thank you so much तू केलेल्या मदतीबद्दल. तुलासुद्धा नक्कीच एखादी चांगली लाईफ पार्टनर मिळो ही सदिच्छा आहे माझी. आणि ते मेसेज वाचून विकी नर्वस झाला. आता विवेकच्या मॅनेजरने विवेकला लँडलाईनवर फोन करून सांगितलं की सर, तुम्हाला रशियावरून कॉल येतोय, प्लीज रिसीव्ह करा. विवेकने फोन स्विच ऑफ करून काढला. फोन लावून तो बोलत बसला. फोन संपल्यानंतर तो अस्मिताला म्हणाला, अस्मिता, मला रशियाला जावं लागतंय, it's urgent. आणि आता अस्मिता पुन्हा निराश झाली. विवेक म्हणाला, तू नाराज का झालीस? फक्त 15-20 दिवसांचा तर प्रश्न आहे. मी लगेच परत येणार आहे. मी जास्त वेळ नाही राहणार तिथं. आणि मी खरंच तुला घेऊनसुद्धा गेलो असतो, पण खूपच गडबडीत मेसेज आलाय, जावं लागेल मला. आता अस्मिताला टेन्शन आलं होतं की विवेक पुन्हा शनायाला त्याच्यासोबत घेऊन जाईल की काय. पण आता तिने त्याला काहीच विचारलं नाही. तिनं पुन्हा एकदा त्याच्यावर विश्वास टाकला होता. आणि अस्मिता जड अंतकरणाने त्याला म्हणाली, हरकत नाही विवेक, तू जाऊन ये आणि तू स्वतःची काळजी घे. असं म्हणून तिनं त्याची बॅग भरली. आता तिचे हे काळजीचे शब्द ऐकले आणि विवेक मनातच म्हणाला, यालाच तर बायको म्हणतात आणि हाच खूप मोठा फरक आहे गर्लफ्रेंड आणि बायकोमध्ये. शनाया आणि इतर बऱ्याच जणी गर्लफ्रेंड होत्या, पण त्यातली एकही जण माझी काळजी करत नव्हती. त्यांना फक्त माझा पैसा आणि अय्याशी दिसायची. आणि अस्मिता माझी बायको आहे, त्यामुळे तिला माझ्या पैशापेक्षा जास्त माझ्या तब्येतीची काळजी वाटते. मग विवेक दुसऱ्या दिवशी लगेच रशियाला गेला.
आता इकडे खूप दिवसांनी आठवण झाली म्हणून शनाया ऑफिसला गेली, ते सुद्धा आज पगाराचा दिवस होता म्हणून. आणि तिनं तिचं सॅलरी अकाउंट चेक केलं आणि तिला शॉक बसला. तिची सॅलरी जमा झाली नव्हती. ऑफिसमध्ये तिनं सगळ्यांना विचारलं तर सगळ्यांची सॅलरी जितकी आहे तितकीच जमा झाली होती. आणि आता शनायानं अकाउंटंटवर जाळ काढायला सुरुवात केली. मूर्ख कुठले, नालायक, नॉनसेन्स, माझी सॅलरी का नाही जमा झाली? तुम्हाला माहीत आहे ना की मी आत्ताच्या आत्ता तुला इथून नोकरीवरून हाकलून देऊ शकते. विवेक सर आजारी आहेत म्हणून ऑफिसला येत नाहीत आणि तुम्ही अशी कामं करता. आत्ताच्या आत्ता माझ्या अकाउंटवर पैसे मार. आता अकाउंटंट आणि ऑफिस सगळ्यांना विवेक आणि शनायाचं नातं माहीत होतं, ते सुद्धा तिला घाबरायचे, कारण विवेकनं तिला लाडवून ठेवलं होतं. आणि अकाउंटंट म्हणाला, सॉरी मॅडम, पण सरांनीच तशी ऑर्डर दिली होती की तुम्ही जितके पण दिवस ऑफिसला याल तितक्याच दिवसांची सॅलरी मिळेल तुम्हाला. आणि सॉरी, या महिन्यात तुम्ही एकही दिवस ऑफिसला नाही आला. आणि शनाया त्याच्याकडे फारच तुच्छतेने बघत म्हणाली, excuse me, what you say, come again? Vivek सरांनी ऑर्डर दिली अशी? असं तू म्हणालास ना आत्ता? तुला कळतंय का तू काय बोलतोस? विवेक सर असं कधीच करणार नाहीत. उलट ते म्हणाले असतील की माझी सॅलरी वाढवून द्या, माझ्याकडे अजिबात टाईम नाही, माझी सॅलरी पटकन माझ्या अकाउंटवर जमा करा, मला घाई आहे. आणि तुला तर मी कधीच माफ करणार नाही. एकदा का माझा आणि विवेक सरांचं लग्न झालं ना की मग तुला चांगलीच तुझी लायकी दाखवते. आता अकाउंटंट खाली मान घालून उभा होता. शनाया आश्चर्यानं म्हणाली, तुला कळत नाही का मी काय सांगितलं? आणि अकाउंटंट म्हणाला, मॅडम आम्हाला त्यांनीच अशी ऑर्डर दिली आहे, तर तुम्ही त्यांनाच विचारा प्लीज. आणि शनायाला खूप चिडली, दात ओठ खात म्हणाली, ओके, मी त्यांनाच विचारते आणि नंतर तुझ्याकडे बघते. आणि तुझी नोकरी गेली म्हणूनच समज तू, तुझ्यासाठी दुसरी नोकरी शोध आत्तापासूनच. अशी खूपच तोऱ्यात कॉन्फिडन्सनं म्हणाली. आणि तिने विवेकला फोन लावला तर विवेकचा फोन not reachable येत होता. आणि म्हणून आता ती सरळ घरी गेली त्याच्या. आणि गेल्या गेल्या आधी अस्मिताच्या बेडरूममध्ये गेली. तिला वाटलं तो अजूनही तिथेच झोपला असेल, पण तिथे नव्हतं कोणीच आणि कुठलंच साहित्यही दिसत नव्हतं. मग शनाया विवेकच्या मास्टर बेडरूममध्ये गेली आणि पुन्हा तिला त्या बेडरूमचा लुक चेंज झालेला दिसला आणि ती फार चिडली. नोकरांना हाक मारून म्हणाली, हे सगळं कोणी केलं आणि कोणाच्या परमिशननं केलं? हा बेडरूमचा लुक चेंज करायला कोणी सांगितलं तुम्हाला? आणि विवेक कुठे आहे पटकन सांग मला. आता नोकर खाली मान घालून म्हणाला, मॅडम सर रशियाला गेलेत. आणि आता हे ऐकून शनायाला धक्काच बसला. विवेक रशियाला गेला, तेही मला न घेता गेला. ओ my God, विवेकचं काय चाललं आहे? असा कसा गेला तो मला न विचारता? आणि तिचा गोंधळ ऐकून अस्मिता टेरेसवरून खाली आली आणि शनाया इथेच आहे. विवेकनं तिला सोबत नेलं नाही हे पाहून ती सुखावली होती. आणि शनाया अस्मितावर जाळ काढत म्हणाली, अस्मिता, या बेडरूमचा लुक तू चेंज केलास ना? आता अस्मिता फेस टू फेस तिच्या समोर आली आणि हाताची घडी घालून म्हणाली, हो, कारण आता ही बेडरूम माझी आणि माझ्या नवऱ्याची आहे आणि हे घरसुद्धा आमचं आहे. इथे तू असंच तोंड उचलून यायचं नाही आणि इथून पुढे लक्षात ठेव, वॉचमॅनची परवानगी घ्यायची गेटवर आणि निरोप पाठवायचा आणि मग परमिशन मिळाली तरच गेटच्या आत यायचं, नाहीतर गेटवरूनच परत जायचं. आणि अस्मिताची अशी सडेतोड भाषा ऐकून शनायाला खूप राग आला आणि म्हणाली, विवेक इथे नाही म्हणून तू नाटकं करत आहेस का? थांब, मी आत्ता त्याला कॉल करते आणि तुझी लायकी दाखवते. अस्मितानं आता तिथेच फार ॲटिट्यूडमध्ये सोफ्यावर बसली आणि म्हणाली, हो कर ना त्याला फोन, मीही बोलेनच त्याला. आणि शनायानं पुन्हा फोन ट्राय केला पण फोन not reachable येत होता. आणि अस्मिता म्हणाली, नाही लागत ना फोन, मग आता निघायचं इथून आणि जेव्हा विवेक परत येईल तेव्हा काय असेल ते ऑफिसमध्ये विचार त्याला, माझ्या घरात पुन्हा यायचं नाही. आणि आता शनाया म्हणाली, तुझ्यासारखी दीड दमडीची थर्ड क्लास मुलगी मला अशी ऑर्डर देऊ शकत नाही, समजलं? त्याला येऊ दे, मग मी तुला बाहेरचा रस्ता दाखवणार म्हणजे दाखवणार. आणि इतक्यात आता त्या नोकराला अजिबात शनाया आवडत नव्हती आणि तो अस्मिताकडे पाहून म्हणाला, शनाया मॅडम, तुम्हाला मॅडम काय म्हणाल्या कळलं ना? तुम्ही प्लीज आता बाहेर जा आणि विवेक सर आल्यावर घरात या. आणि हे ऐकून शनायाची तळपायाची आग मस्तकात गेली आणि चिडून ती म्हणाली, you fool, असं म्हणून ती नोकराच्या कानाखाली मारायला गेली. इतक्यात अस्मिताने तिचा हात पकडला, शनायाच्या जोरदार कानाखाली लावून दिली. आणि शनाया अस्मिताकडे खूप शॉक होऊन रागाने बघत होती. तिला विश्वासच बसत नव्हता की अस्मितानं तिच्या कानाखाली दिले आहे. अस्मिता म्हणाली, आता जर यापुढे एक शब्द बोललीस आणि आणखीन इथे थांबलीस तर मी तुझं काय करेन हे तुलाही कळणार नाही. दरवाजा तिकडे आहे. असं म्हणून अस्मितानं तिला हाताला पकडून घराच्या बाहेर काढली. आणि आता शनाया हाताच्या मुठी आवळून म्हणाली, अस्मिता, याचा बदला मी नक्की घेणार. आता अस्मिता तिला एक डॅशिंग लुक देऊन म्हणाली, तुझ्यासारखी छिचोरी मुलगी माझं काहीच बिघडवू शकत नाही, एवढं लक्षात ठेव. आणि ज्या जमिनीवर तू उभा आहेस ना ती माझी आहे आणि तू आमची नोकर. नोकरासारखंच राहा आणि ऑफिसला जा, कारण आज फक्त तुझी सॅलरी कट झाली आहे, उद्या तुझी नोकरीसुद्धा जाऊ शकते. आणि आता नोकरानं हसत हसतच शनायाच्या तोंडावर दरवाजा लावला आणि म्हणाला, मॅडम खूप छान केलं तुम्ही. इतक्यात अस्मिताला विवेकचा कॉल आला आणि मी व्यवस्थित पोहोचलो असं त्यानं सांगितलं. पण विवेकच्या बोलण्यात अजूनही नाराजी दिसत होती. त्याला गिल्ट वाटत होतं अस्मितासोबत तो जे काही वागला आतापर्यंत त्याचं.
त्यासाठी तो स्वतःला अपराधी मानत होता. पण तरीही अस्मिता हसून त्याला म्हणाली, टेक केअर आणि लवकर ये, मी तुझी वाट बघते. आणि हे ऐकून त्याला खूप समाधान वाटत होतं की कोणीतरी त्याची हक्काने वाट बघतंय. मग अस्मितानं तन्वीला फोन केला लंच ब्रेकमध्ये आणि तन्वी म्हणाली, बोल ना अस्मिता, काय म्हणतेस, काही प्रगती आहे का? आणि अस्मितानं लाजत लाजत तिला सगळं सांगितलं आणि तन्वी खुश होऊन जागेवरून उठली आणि म्हणाली, व्हॉट, असं झालं? इतक्यात जागेवरून उठणाऱ्या तन्वीला अर्जुननं हाताला पकडलं आणि खाली बसवलं आणि तिला खुणावलं की इथून हलायचं नाही जेवल्याशिवाय. मग ती तिथेच बोलत बसली आणि म्हणाली, Asmita, that's great news and big congratulation. आता सगळं नीट होणार आहे. आणि विवेक नाराज आहे अजूनही, याचा अर्थ त्याला आता सगळ्या गोष्टी विसरायला खूप वेळ जाणार आहे. तो तुझ्याशी खूप चुकीचा वागलाय, हो की नाही? आणि त्याचाच त्याला पश्चाताप होतोय आणि त्याला पश्चाताप होऊ दे. तू फक्त त्याच्यासोबत नॉर्मल राहा आणि त्या शणायाला तू घरातून हाकलून दिली आहेसच, आता लवकरच विवेकच्या लाईफमधून आणि ऑफिसमधून सुद्धा हाकलून दे. अस्मिता म्हणाली, हो तन्वी, आता तसंच होईल. आणि तू म्हणत होतीस ते खरं आहे. जेव्हा आपलं माणूस आपल्या ऐकण्यात असतं ना, तेव्हा कोणीच आपल्याला त्रास नाही देऊ शकत. आज शणायाला घरातून हाकलून मला खूप बरं वाटत आहे, कारण आता मला माहीत आहे जरी विवेकला हे कळलं तरी तो काहीच बोलणार नाही, कारण आता तो माझं ऐकतोय. आणि आता तन्वी म्हणाली, अस्मिता, तू हे नक्कीच करशील, मला खात्री आहे. आणि मग अस्मिता म्हणाली, आणि माझा बॉयफ्रेंड काय म्हणतोय, मला त्याला भेटू वाटतंय. तन्वी म्हणाली, ओके, या विकेंडला ये ना भेटायला, त्यालाही तुझी खूप आठवण येते, सारखा अस्मिता आंटी अस्मिता आंटी करत असतो. मग अस्मिता म्हणाली, ठीक आहे, मी येईल त्याला भेटायला. आता फोन ठेवला आणि तन्वी खूप खुश दिसत होती. अर्जुन म्हणाला, मिसेस अर्जुन, आज खूपच खुश दिसताय तुम्ही, बात क्या है? आणि आता तन्वीने डब्यामधलं स्वीट उचललं आणि अर्जुनच्या तोंडात घातलं आणि म्हणाली, yes baby, I am very happy. आणि तिने सगळं सांगितलं त्याला. आणि अर्जुन म्हणाला, ओ रिअली, विवेक बन्सल आणि सुधारतोय, नक्कीच सूर्य पश्चिमेला उगवला असणार. तन्वी म्हणाली, अर्जुन, तूही सुधारला आहेसच की, तुम्हीही काही कमी खडूस नव्हता, लक्षात ठेवा. आणि अर्जुन म्हणाला, मेरी शेरणी है ना तू, तू तो किसी को भी सुधार सकती है. खा आता, आपल्याला मीटिंगला जायचं आहे. पण तनू, इतकी मोठी गुड न्यूज आहे, मग असंच तोंड नाही हां गोड करायचं. असं म्हणून तो जागेवरून उठला. त्यानं मिठाईचा तुकडा त्याच्या तोंडात पकडला, तिच्या ओठांवर ओठ टेकवले आणि आता तिने त्याचे ओठ ओठात घेऊन दोघांनीही तो मिठाईचा तुकडा खाऊन टाकला. आणि आता अर्जुन सर लंच करायचं गेले विसरून आणि ते खूपच पॅशनेटली तिला किस करू लागले आणि पुन्हा तिची लिपस्टिक खाऊ लागले.